मित्रांनो, थंडीचे दिवस सुरू आहे आणि अशा थंड वातावरणामध्ये तुमच्यासाठी हॉट गाड्यांचा छान छान बजेटमध्ये स्टॉक आणला मित्रांनो. एक नव्हे, दोन नव्हे, 10 नव्हे, तर अख्खा 70-80 गाड्यांचा स्टॉक आणला मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आज मी आलो आहे Pune Cars, जे लोकेटेड आहे वनाज मेट्रो स्टेशन जवळ कोथरूडला. तर मित्रांनो, व्हिडिओला वेळ नाही घालता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नक्कीच सर, तुमच्यासाठी तुमचा आवडतीचा ब्रँड मारुतीच्या दोन दोन बलेनो घेऊन आलोय. माझ्या उजवीकडे बघू शकता, पेट्रोल 2019ची गाडी फक्त आणि फक्त 4,75,000ला. आणि ही डिझेलमध्ये देखील तुम्हाला ऑप्शन मस्त आहे. 17चा टॉप एंड मॉडेल देणार आहे फक्त 5,50,000. i20 Asta top end model with CNG तुमच्यासाठी आणले फक्त 4.5 लाख रुपये. Volkswagen Polo single owner red beauty देणार आहे फक्त 4,55,000. ग्रँड i10 sir, 2017ची एकदम वेल मेंटेन फुली लोडेड गाडी असणार आहे फक्त 4,75,000. नक्कीच सर, ब्लॅक ब्युटी म्हणजे क्लास, कम्फर्ट, मायलेज. डिझेलमध्ये सिंगल ओनर, फक्त 40,000 चाललेली आणि ही देणार आहे फक्त 8,99,000. वॅगनार सर, 2020 ची गाडी आहे, सिंगल ओनर, कंपनी सीएनजी मध्ये फक्त 4,75,000. टाटा अल्ट्रॉज सिंगल ओनर आणि ही गाडी तुमच्यासाठी आणली आहे फक्त 5,25,000.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला पुणे कार्सचा कलेक्शन? नक्कीच तुम्हाला कलेक्शन आवडलं असेल. आणि मित्रांनो, जे कार्स तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्या व्यतिरिक्त अजून भरपूर कार इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला vahantrade ॲपवर ते सगळ्या कार मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या पेजला नक्की फॉलो करा. मी तुमचा वाहन सोमेश, DriveTrustTradeeasy.
ये दुनिया का ट्रेंड है, ट्रेड में vahantrade है।